अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा. राजीनामा स्वीकारून राज्यपालांकडे पाठवल्याची मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची माहिती. औरंगजेबाच्या समर्थनार्थ वक्तव्य केल्याप्रकरणी समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांच्या विरोधात शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या तक्रारीनंतर FIR दाखल. औरंगजेबाचं उदात्तीकरण केल्याबद्दल आझमींविरोधात देशद्रोहाचा खटला दाखल करून निलंबन करण्याची मागणी करत सत्ताधारी विधानसभेत आक्रमक. गदारोळामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विधान परिषदेतही अबू आझमी यांच्या वक्तव्याच्या मुद्द्यावरून गदारोळ. कामकाजात वारंवार व्यत्यय. पंतप्रधान नरेंद्र मोदी अर्थसंकल्पोत्तर 3 वेबिनारमध्ये दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी. उद्योग, निर्यात, ऊर्जा, गुंतवणूक यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा. मेक्सिको आणि कॅनडा यांच्यावर अमेरिकेचे निर्बंध आजपासून अंमलात येणार. व्यापार युद्धाचा भडका उडण्याची शक्यता. चीनवरच्या निर्बंधातल्या वाढीचे आंतरराष्ट्रीय शेअर बाजारात पडसाद. आणि चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेत आज उपांत्य फेरीत भारतासमोर बलाढ्य ऑस्ट्रेलियाचं कडवं आव्हान. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं.